23 PUNE. संसदरत्न पुरस्कार म्हणजे फसवेगिरी, आमच्या श्रीरंग बारणेंना 8 वेळा मिळालाय, हातात घड्याळ बांधताच आढळराव पाटलांची फटकेबाजी. लोकसभेतील उल्लेखनीय कामगिरीसाठी मिळणारा संसदरत्न पुरस्कार म्हणजे फसवेगिरीचा प्रकार आहे. या पुरस्कारांचा सरकारशी कोणताही संबंध नसतो. चेन्नईत बसून संसदरत्न पुरस्कार वाटले जातात, असं वक्तव्य शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलं आहे. आढळराव पाटील यांनी मंगळवारी शिरूर येथील कार्यक्रमात ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी आढळराव पाटील यांनी खासदार अमोल कोल्हे यांच्यावर टीका करताना संसदरत्न पुरस्कारांच्या विश्वासार्हतेवरच शंका उपस्थित केली. त्यांनी म्हटलंय की मलाही 2 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे, पण मी तिसऱ्यांदा हा पुरस्कार घेतला नाही. आमचे श्रीरंग बारणे यांना 8 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे. यावरून ओळखा संसदरत्न पुरस्कार काय आहे. अमोल कोल्हे हे संसदरत्न पुरस्कार घेऊन टेऱ्या बिडवत आहेत, अशी टीका शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केली. यावेळी शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अमोल कोल्हे यांना लक्ष्य केले. मला फेकाफेकी करता येत नाही, मी हाडाचा राजकारणी नाही, मला कोणतीही राजकीय भूमिका नाही, पार्श्वभूमी नाही. माझा राजकीय प्रवास आणि इतिहास तुम्हाला माहिती आहे. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. या उक्तीप्रमाणे मी अमोल कोल्हे यांना पराभव केल्यानंतरही विकास कामं करत राहिलो, असं आढळराव पाटील यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.